सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या, पेन, पेन्सिल, कंपास वाटप. शांत संयमी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहापूर शहर शाखेने इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये वह्या, पेन, पेन्सिल, कंपास या साहित्याचा समावेश होता. शिवसेना शहर शाखा ही नेहमीच अशा पद्धतीचे स्तुत्य उपक्रम करत असते. या कार्यक्रमाचे आयोजन शहर प्रमुख विजय भगत, युवासेना समन्वयक निलेश मांजे, विभाग प्रमुख कुशल झुंजारराव यांनी केले होते. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, सचिव रवींद्र लकडे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, महिला विकास आघाडी शहर प्रमुख प्रतिभा भागवत आदी मान्यवर उपस्थित होते.
इकडच्या मुलांनी सेट वर करा. ए सुजाता, वर करा, वर करा.
थांब ना, थांब ना तू. सगळे येतील ना. भाई, आयडिया बरोबर आहे नाही?
aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.